शुक्रवार दिनांक सतरा रोजी सकाळच्या सुमारास श्री सप्तशृंगी माता मंदिर, एकलहरे रोड, नाशिक रोड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नाशिक रोड शहर अध्यक्ष तथा आझाद मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, युवकांच्या मार्गदर्शक, प्रेरणास्थान, आधारस्तंभ असलेले हसमुख नेतृत्व सचिनजी आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी कुठलाही गाजावाजा, वायफळ खर्च न करता प्रभागातील नागरिकांसाठी मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीचा विविध पक्षातील नेत्यांनी आस्वाद घेतला. तसंच सचिन आहेर यांच्यावर जन्मदिनाच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, शिवसेना नेते दत्ताजी नाना गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडले, इंडिया सिक्युरिटी प्रेसचे कामगार नेते जगदीश गोडसे, व्यापारी बँकेचे संचालक निवृत्ती महाराज रिंगळे, अशोक पाटील मोगल, मुन्नाभाई अन्सारी, शिंदेगावचे सरपंच बाजीराव शेठ जाधव, संजय तुंगार, एकलहरा गावचे सरपंच अरुणजी दुशिंग, माजी नगरसेवक संतोष साळवे, कन्हैया साळवे, हरीश भडांगे, बाजीराव भागवत, शिवाजी भागवत, संतोष कांबळे, अशोक पाळदे, अशोक सातभाई, मनोहर कोरडे, समाधान कोठुळे, योगेश गाडेकर, योगेश भोर, राहुल ताजनपुरे, सचिन मानकर, सागर जाधव, संतोष गाडेकर, शामभाऊ पगारे, संतोष वाघचौरे, विजय भागवत, निखिल भागवत, संजय पोरजे, बाळासाहेब मते, अमोल आल्हाट, राजाभाऊ पवार, शांताराम बापू भागवत, पिंटूभाऊ भोर, प्रवीण गायकवाड आदींसह विविध पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक आझाद कला क्रीडा मंडळ व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नाशिक रोड विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं.
आज एकलहरा परिसरामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. या परिसरातील आमचे महारा महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमचे नेते सन्माननीय सचिन भाऊ आहेर यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने या परिसरामधील सर्व नागरिक सप्तशृंगी देवीच्या मंदिरापाशी जमा झालेले आहे आणि त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम अत्यंत जोरामध्ये इथे साजरा होत आहे. सचिन भाऊ या भागातील एक प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते आहे. त्यांचा प्रामाणिकपणा आणि समाजसेवेची आवड हे बघितलं तर गेले अनेक पाच सात वर्षापासून त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम या परिसरामध्ये होत आहेत. निश्चितपणे या परिसरातील सर्व नागरिक त्यांच्या बरोबर आहे आणि मला खात्री आहे की हे नागरिक त्यांना एक दिवस तरी शंभर टक्के त्यांच्या मतदानाचं मतदान त्यांच्या पात्रात पाडून त्यांना महानगरपालिकेमध्ये पाठवणार अशी मला खात्री आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढील पुढील नगरसेवक म्हणून त्यांनी चांगलं काम करावं अशा पद्धतीने आम्ही त्यांना मदत करणार आहोत. फक्त नागरिकांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावं आणि निश्चितपणे त्यांना महानगरपालिकेमध्ये निवडून द्यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
पक्ष शरदचंद्र पवार नाशिक रोड विभागाचे कर्तव्यदक्ष विभागीय अध्यक्ष माननीय सचिन भाऊ आहेर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सर्व आम्ही शहराचे असल्याकारणाने नाशिक शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय गजानन नाना शेलार यांच्या वतीने नाशिक शहराचे सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीत ते महत्त्वाचं म्हणजे नगरसेवक व्हावं अशी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.